सत्याच्या शोधात प्रत्येक क्षण Khara Samna News नेटवर्क. नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. आशिया खंडातील सर्वात मोठे मराठवाड्यातील तत्कालीन औरंगाबाद व सध्याचे पैठण तालुक्यातील गोदावरी नदीवरील जायकवाडी प्रकल्पाचे काम सन 1965ला सुरू होऊन सन 1974ला पूर्ण झाले. सिंचनाची सुविधा सन 1975 ते 76 पासून सुरू झाली आहे. या धरणामुळे अनेक गावे सुजलाम सुफलाम झाली. अनेक जिल्ह्यात औद्योगिक वसाहती निर्माण होऊन अनेकांना रोजगार मिळाला. ठेकेदार, अधिकारी गब्बर झाले. परंतु या जायकवाडी धरणात तत्कालीन अहमदनगर व हल्लीचे अहिल्यानगर व औरंगाबाद, हल्लीचे छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यातील 4 तालुक्यातील शेवगाव, नेवासा, गंगापूर, पैठणमधील जवळपास 109 गावे धरणात गेली. त्यातील 70% नागरिकांना घराच्या बदल्यात घर व जमिनीच्या बदल्यात जमीन मिळाल्या. परंतु उर्वरित राहिलेल्या धरणग्रस्ताचे काय? अलीकडेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसाच्या कालावधीत आपलं शासन कसं गतिमान आहे हे दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या धरणग्रस्ताच्या प्रश्नावर धरणग्रस्त बचाव कृती समितीचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष दिगंबर आवारे Khara Samna News चॅनलशी बोलताना काय म्हणाले ते बघूया त्यांच्याच शब्दात.
हा नमस्कार.
मी दिगंबर आवारे, धरणग्रस्त बचाव कृती समिती महाराष्ट्र कार्याध्यक्ष. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो मागं 100 दिवसाचा गतिमान शासन कार्यकाळ प्रोग्राम आखला होता, त्यामध्ये धरणग्रस्ताचा समावेश करावा. आणि आता सध्या धरणग्रस्ताचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. 60 वर्ष झाले धरण होऊन, पण अनेक महाराष्ट्रात जायकवाडीत नाही पण अनेक महाराष्ट्रातील धरणग्रस्ताचे प्रश्न प्रलंबित आहेत. आत्ता सध्या अजित पवार साहेबांनी कोयना धरणग्रस्तांना न्याय दिला, शंभूराजे देसाई यांनी वडगाव मावळ धरणग्रस्तांना न्याय दिला, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र एकनाथ शिंदे साहेब यांनी औसा धरणग्रस्तांना 26 गावाचं पुनर्वसन, आणि तसे आत्ता सध्या जे पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील आहेत ते कर्तव्यदक्ष आधी मंत्री म्हणून त्यांची गणना होती. कारण मला एक अनुभव आला, 20 जानेवारीला मी त्यांना भेटलो, जे 4 वर्षापासून आमचे जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांनी नोकरीविषयक प्रमाणपत्र हस्तांतरास बंदी आणली होती, त्यांनी कोणताही विचार न करता 8 दिवसात GR काढून सगळ्या धरणग्रस्तांना न्याय दिला.
मग नेमके आता किती काय प्रश्न काय आहे दादा?
आता जायकवाडी धरण होऊन 60 वर्ष झाली. जायकवाडी धरणात 4 तालुके पैठण, शेवगाव, नेवासा, गंगापूर 109 गावं संपादित झाले. 36,000 हेक्टर क्षेत्र संपादित झालं. 2,40,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आलं. त्यापासून अनेक MIDC झाल्या, अनेक साखर कारखाने झाले, अनेक जणांना रोजगार मिळाला. तुमचं पाणी पुरवठा योजना किती झाल्या याचा अंदाज सांगता येणार नाही. त्यापासून तुम्हाला शासनाला भरपूर उत्पन्न मिळतं. पण राहिलेल्या धरणग्रस्ताला जर न्याय दिला तर यांच्या अपेक्षा पूर्ण करायची का दानत तुमच्या सरकारमध्ये आहे. आणि या 100 दिवसाचा कार्यकाळ राबविला हे गतिमान शासनाचा, हे देवेंद्र फडणवीस ही अभिमानाची गोष्ट आहे. तुमचं अभिनंदन करतो हे कार्यकाळ राबवला. फक्त धरणग्रस्त करता एकदा 60 दिवसाचा कार्यकाळ लाभा, 100 दिवसाचा कार्यकाळ हे करा, सगळ्या अधिकाऱ्याला आदेश द्या. जे चुकीचे काम केले असेल त्यांना सुद्धा तुम्ही.
धन्यवाद. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Khara Samna News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. Khara Samna News network.